नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon सोलापूर. सोलापूर या ठिकाणी बाजार समिती महत्त्वाची सूचना येते आहे कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी. काय सूचना आहे काय नाही सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट जाणून घेत आहोत. थोडी शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तुमच्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून रसला बेल आयकन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. स्क्रीन शकता अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. सोलापूर बाजार समिती सूचना बघा अगोदर, नंतर lasalgaon या ठिकाणचे बाजारभाव आपण बघत आहोत. जसं की तुम्ही स्क्रीन बघू शकता, श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर. महत्त्वाची सूचना आहे, सर्व आडते, व्यापारी, माथाडी कामगार, ट्रान्सपोर्ट व शेतकरी यांना कळवण्यात येते की सोमवार दिनांक 19 फेब्रुवारी 2024 रोजी श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त मार्केट यार्ड बंद राहील, याची सर्वांनी नोंद घ्यावी. श्री सिद्धेश्वर टर्मिनल मार्केट अडत व्यापारी संघ सोलापूर या ठिकाणी महत्त्वाची सूचना येते आहे. कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी अत्यंत लाईव्ह अपडेट महत्त्वाची बातमी आहे. चला तर यानंतर बघू शकता कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, दिनांक 17 फेब्रुवारी 2024 शनिवार रोजचे बाजारभाव. एकूण कांदा लिलावामध्ये 400 नगांची आवक आहे. लाल कांदा 400 नग, उन्हाळ्यासाठी आज आवक नाही. कांदा आवक अंदाजे क्विंटलमध्ये बघितलं 400 नगातून तर 8000 क्विंटलची आवक दाखल झालेली आहे. तर बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितलं तर लाल कांदा कमीत कमी 500, जास्तीत जास्त 1301 आणि सरासरी 1250 रुपयापर्यंतचे मार्केट आज रोजी चालू आहे. शेतकऱ्यांनो, कांद्याच्या भावात आणि आवकेत बघितले बदल तर मोठा बदल बघायला भेटलेला आहे कांद्याच्या भावात आणि आवकेत. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं, तुमचं मत प्रतिक्रिया नक्कीच कमेंटच्या माध्यमातून मांडू शकता. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ताजी आणि महत्त्वाची अपडेट कळेल. तर धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ शिका माहितीपूर्ण कांदा बाजारभावाचे अपडेट्स तोपर्यंत इथेच थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय श्री धन्यवाद. सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंट करा.